नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. आज इंस्टाग्रामवर मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणारी पोस्ट आल्यामुळे अहमदपूर शहरात तणावाचे वातावरण निर्माण होऊन मुस्लिम समाज घोषणाबाजी करत रस्त्यावर आला. एका अल्पवयीन 13 वर्षाच्या शाळकरी मुलाकडून इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट आल्याने शेकडो मुस्लिम बांधव अहमदपूर police ठाण्याबाहेर जमले होते. परंतु पोस्ट करणाऱ्या अल्पवयीन पार्थ मिरकले यावर police ठाण्यात गुन्हा दाखल होत असल्याचे सांगत परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात IPS अधिकारी सागर खर्डे यांना यश मिळाले व हळूहळू परिस्थिती निवळली. पाहुयात IPS सागर खर्डे काय म्हणत आहेत.
सगळं व्यवस्थित आता FIR घ्यायची चालू आहे. तुमची फिर्याद वगैरे घेतलेली आहे, गुन्हा पण दाखल होत आहे. एक 10 ते 15 मिनिटामध्ये तुमची FIR ready होईल. त्या गोष्टीला टाईम लागतो कॉम्प्युटरवर टाईप करायला, त्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रकारचं नारेबाजी किंवा या गोष्टी थोडंसं शांतता बाळगा. रात्रीचा टाईम आहे, सगळं व्यवस्थित होत आहे. सगळं व्यवस्थित तुम्ही जे म्हणलं आहे त्या फिर्यादीप्रमाणे तुम्ही जे जे तुमचे आपले लोक पण आतमध्ये बसलेले आहेत, त्यानुसार आपण हे सगळं व्यवस्थित करतो आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते सांगा. तुमच्या म्हणण्याप्रमाणे आपण हे सगळे FIR वगैरे घेतो आहे. सगळी शांतता असू द्या, जेणेकरून आपल्या अहमदपूरमध्ये शांतता निर्माण राहील. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची नारेबाजी किंवा हुल्लडबाजी करू नका.
Okay sir.
हां.
चलो चलो, एक मिनट ठहरो, एक मिनट ठहरो. हिंदी हिंदी बोलने का है क्या? सब सब थोड़ा हिंदी में आएंगे बोलने.
अरे.
चलो, हो गया सर, चलो.
नहीं, मैं बोलता हूँ.
सुनो सुनो जफर भाई, तसल्ली होने दो.
ये बॉलीवुड जैसी हिंदी है, मतलब इतना अच्छा सब फ्लुएंट हिंदी नहीं आती.
हाँ, जैसे
आपकी जो फिरियाद है, आपने जैसे जो लिख के दिया है, उस हिसाब से हम कंप्लेंट ले रहे, तो आप थोड़ा सा शांति बनाए रखें. कोई भी नारेबाजी या जिससे पब्लिक को और आप हम सब लोगों को और अहमदपुर में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन कुछ क्रिएट नहीं होनी चाहिए. इसलिए थोड़ा सा पीसफुल शांति की तरीके से थोड़ा सा व्यवहार करें. बाकी आपकी तरीके से जो FIR हो रही है.
ठीक है.
ठीक है.
चलो, ओके, चलो चलो, चलो, जिस किसके घरों को जाओ, चलो चलो, जिस किसके घरों को जाओ. चलो ये चलो चलो, जिस किसके घरों को जाओ, बात खत्म हो गई.
चल.